सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. वळसंग येथे श्री केंचराय देवाची भव्य यात्रा एकोणीस ते तेवीस ऑक्टोबर दरम्यान दिनांक एकोणीस ते तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान भरणार आहे. या काळात धार्मिक, सांस्कृतिक आणि करमणुकीचे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले असून संपूर्ण गाव उत्सवी रंगात न्हावून निघणार आहे. लहान मुलांसाठी खेळणी, झोपाळे, मनोरंजनाचे स्टॉल्स तसेच ग्रामस्थ व भाविकांसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहेत. इच्छुक व्यावसायिकांनी खेळणी, झोपाळे किंवा स्टॉल्स लावण्यासाठी वळसंग ग्रामपंचायतीशी संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे. यात्रेदरम्यान कोणतीही कर आकारणी न करता ग्रामपंचायतीने भाविकांना मुक्त प्रवेश दिला आहे. यात्रा सुरळीत पार पडावी यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने विशेष बंदोबस्त ठेवण्यात आला असून सर्व भाविकांनी शिस्त व भक्तिभाव जपत सहभाग घ्यावा, असे आवाहन करण्यात आले आहे. वळसंग जनशक्ती लाईव्हसाठी प्रतिनिधी हनुमंत कोळी, वळसंग. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.